तुम्ही कधी विचार केला आहे का, सकाळी 9:30च्या आधी तुम्हाला जर समजलं की आज कोणता स्टॉक जो आहे ना टॉप परफॉर्म करणार आहे, तो सगळ्यात वरती जाणार आहे किंवा सगळ्यात खाली असणार आहे, आणि त्यामध्ये तुम्ही ऑप्शन्समध्ये किंवा कॅशमध्ये ट्रेड करून त्यामध्ये चांगला प्रॉफिट मिळवायचा कधी विचार केला आहे का? अशा प्रकारचे स्टॉक कसे फाइंड आउट करायचे यासाठी मी एक सोपा साधासा एक वेबिनार ऑर्गनाईज केला आहे, तो तुम्ही नक्की जॉईन करा. तुम्हाला प्राईज ॲक्शन येतं, technical अनालिसिस येतं, चार्ट रीडिंग करता येतं, तरी देखील स्टॉक सिलेक्शन हा सगळ्यात जो आहे क्लिष्ट पार्ट असतो आणि ते बऱ्याच जणांना जमत नाही. स्ट्रॅटेजी वेगळी असते, तुमचा सेटअप वेगळा असतो, तुमचा सेटअप चांगला आहे परंतु तुम्ही प्रॉफिटेबल होत नसाल, तुम्हाला स्टॉक सिलेक्ट करता येत नसेल. निफ्टी 50 बघायला गेलं तर बऱ्याच वेळा साईडवेज असतो, बऱ्याच वेळा 1 ते 2%चे मूव देतं, पण त्यामुळे gap up gap down open होतात. यावेळी कसं ट्रेड करायचं हे समजत नाही. त्यामुळे चांगला अल्टरनेटिव्ह जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा एक सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही स्टॉक ऑप्शन्समध्ये ट्रेडिंग करा. स्टॉक ऑप्शन लिक्विड असतात, जे लिक्विड स्टॉक्स आहेत ते कसे फाइंड आउट करायचे, त्याच्यामध्ये कसे ट्रेड करायचे, हे जे 5 ते 10% मूव देतात त्यांना घेऊन आपण कशा पद्धतीने 1-2%ची मूव कॅप्चर करू शकतो आणि त्यातून एक चांगल्या पद्धतीने better than Nifty bank Nifty कशा पद्धतीने प्रॉफिट जनरेट करायचं हे आपण या वर्कशॉपमध्ये शिकणार. जर बेसिक तुमच्याकडे सेटअप असेल तर त्यामध्ये तुम्ही ट्रेड करू शकता आणि ह्या वेबिनारला जॉईन करून तुम्ही आपल्या ट्रेडिंग स्ट्रॅटेजीज ज्या आहेत ना इम्प्रूव्ह करू शकता. जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल ट्रेडिंग सेटअपचा किंवा तुम्हाला ट्रेडिंग येत नसेल तर त्यासाठी देखील आम्ही एक कोर्स जो आहे लॉन्च केलेला आहे. अत्यंत कमी फीजमध्ये आहे, एकदम नॉमिनल तुमच्या रेग्युलरच्या चहा वडापावच्या पैशामध्ये हा तुम्ही कोर्स करू शकता. 1 महिन्याचा कोर्स आहे, तो सुद्धा देखील तुम्ही जॉईन करू शकता. लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये आहे.